नमस्कार, LOTUS Queenn चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर संक्रांतीसाठी चेहऱ्यावर छानसा ग्लो पाहिजे आहे तर मग घरच्या घरी बेसन वापरून पुढे सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही Fecial करून बघा, तुमच्या चेहऱ्यावर नक्कीच ग्लो येईल. संक्रांतीचा सण आता अवघ्या काही दिवसांवर आला आहे. या दिवशी महिला मंदिरात एकत्र जमून एकमेकींना वाण देतात. घरी हळदी कुंकू समारंभ होतो. शिवाय तिळगुळ घेण्यासाठी नातलग मित्रमंडळी यांच्याकडे जाणे येणेही होतेच. त्यासाठी छान पारंपरिक पद्धतीने नटून थटून अनेक जणी तयार होतात. पण असा सगळा थाट करण्यापूर्वी चेहऱ्याची थोडी काळजी घेणं म्हणजेच क्लीनअप Fecial करणे गरजेचे असते. कारण चेहरा छान स्वच्छ केला तरच त्यावर मेकअप व्यवस्थित बसतो. पण अनेकींना वेळेअभावी पार्लरमध्ये जाणे शक्य होत नाही. म्हणूनच हरभरा डाळीचे पीठ म्हणजेच बेसन वापरून घरच्या घरी एका सोप्या पद्धतीने क्लीनअप किंवा Fecial करून बघा. चेहरा एकदम स्वच्छ होऊन त्यावर छान चमक येईल. चला तर मग ते उपाय कोणते आहेत बघूया. पहिला उपाय आहे, चेहऱ्यावर ब्लिचिंग केल्याप्रमाणे सुंदर सोनेरी चमक हवी असेल तर एका वाटीमध्ये 2 चमचे पीठ घ्या, त्यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस टाका आणि कच्चं दूध टाकून त्याचा लेप करा. हा लेप चेहऱ्यावर लावा आणि 15 ते 20 मिनिटं त्वचेवर तसंच ठेवा. त्यानंतर थंड पाण्याने चेहरा धुवून टाका. चेहऱ्यावर छान सोनेरी चमक येईल. दुसरा उपाय करण्यासाठी एका वाटीमध्ये 2 चमचे बेसन घ्या, त्यामध्ये 2 चमचे दही टाकून त्याची एक पेस्ट तयार करा. आता हा लेप तुमच्या चेहऱ्याला लावा. त्यानंतर 10 मिनिटांनी चेहऱ्याला बोटाच्या टोकांनी हळूवारपणे गोलाकार मसाज करा आणि चेहरा धुवून टाका. हा उपाय त्वचेसाठी स्क्रब प्रमाणे काम करतो. त्यामुळे त्वचेवरची डेड स्किन आणि टॅनिंग निघून जाते आणि त्वचा छान स्वच्छ दिसते. तिसरा उपाय आहे, त्वचेवरचे पिगमेंटेशन, डार्क स्पॉट कमी करायचे असेल तर एका वाटीमध्ये 1 चमचा बेसन घ्या, त्यामध्ये 1 चमचा चंदन पावडर आणि 1 चमचा तांदळाचे पीठ टाका. त्यात चिमूटभर हळद आणि चमचाभर दही टाकून मिश्रण कालवून घ्या. हा लेप तुमच्या त्वचेला लावा आणि 20 मिनिटांनी चेहरा धुवून टाका. त्वचेवर खूप छान चमक येईल. तर अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.